श्रामणेर प्रशिक्षण केंद्र नांदुसा खुरगाव, तालुका जिल्हा नांदेडच्या वतीने येत्या आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात वाजता जागतिक महाधम्मध्वज दिनानिमित्त एकशे शेहेचाळीस फुटाच्या पंचशील ध्वजासह महाधम्मध्वज पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या महाधम्मध्वज प महापदयात्रेच्या अध्यक्षस्थानी मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे हे राहणार असून उद्घाटन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते होणार आहे. या महापदयात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख व आयोजक भदंत पयाबोधी थेरो यांनी केले आहे.
महाधम्मध्वज महापदयात्रा दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावपासून ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत जाऊन समारोप होणार आहे. सकाळी ठीक सात वाजता महाधम्मध्वज महापदयात्रेला सुरुवात होणार आहे. हे तिसरं वर्ष आहे. पंचरंगी धम्मध्वजाची माहिती ही सर्व बौद्ध उपासक उपासिका, भारतीय नागरिक या सर्वांपर्यंत पोहोचवा की धम्मध्वजाचा नेमका उद्देश का आहे. त्यामुळे ही महाधम्मध्वज महापदयात्रा आपण गेल्या मागील तीन वर्षापासून सुरू केलेली आहे. श्रीलंका या राष्ट्रामध्ये विद्वान भिक्खू संघ, विद्वान उपासक यांनी एकत्रित येऊन देशविदेशातील बौद्धांचं एकच प्रतीक असलं पाहिजे आणि ते पंचरंगी ध्वज म्हणून सगळ्यांनी स्वीकृत केला. सगळ्या जगातल्या बौद्ध राष्ट्रांनी त्याची त्यांना त्याला स्वीकारलं. जे निळा रंग आहे ते शांततेचं आणि समानतेचं प्रतीक आहे. जे पिवळा रंग आहे ते शुद्धतेचं प्रतीक आहे. जे पांढरा रंग आहे ते निर्मळतेचं प्रतीक आहे. जे लाल रंग आहे ते शौर्य आणि धैर्याचं प्रतीक आहे. जे केशरी रंग आहे ते सुद्धा एक शूरतेचंच एक प्रतीक आहे. म्हणजे त्याचा अजून आपल्याला अभ्यास करावा लागेल. नेमकं हे रंग म्हणजे जे घेतलेले आहेत ते भगवान बुद्धाच्या शरीरातून निघणाऱ्या आभा ज्याप्रमाणे प्रकाशित होत होत्या त्याच्यावरून या ध्वजाची निर्मिती केलेली आहे. धम्मध्वज गाथा सुद्धा एक म्हणजे आहे पाली भाषेमध्ये, त्याचाही अभ्यास करावा लागणार आहे. तर मागील दोन वर्ष तीन वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये पारंपरिक वाद्ये त्यामध्ये राहणार आहे. एकशे शेहेचाळीस फूट लांब असलेला ध्वज ते दहा फूट आडवा आणि रुंदी एकशे शेहेचाळीस, कारण एकशे शेहेचाळीस वर्षे त्या धम्मध्वजाची निर्मिती होऊन झालेला आहे. त्यामुळं एकशे शेहेचाळीस फूट लांबीचा ध्वज राहील. हजारो उपासक उपासिका त्यामध्ये सहभागी होत असतात. मोठा भिक्खू संघ आपला त्यामध्ये सहभागी होत असतो. तर मी सर्वांना आव्हान करू इच्छितोय की आपण हजारोच्या लाखोच्या संख्येनं या महाधम्मध्वज महापदयात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि प्रत्येकाने आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या घराघरावर पंचरंगी धम्मध्वज लावून आपल्या धम्मध्वजाची अ, ध्वजाचा आपण सन्मान केला पाहिजे. हे ध्वज आपल्या अ, ऊर्जेचं, ताकदीचं एक प्रतीक आहे. आपल्याला ऊर्जा देत असतं. आपल्याला जिथं जिथं ध्वज दिसतो तेव्हा तेव्हा आपलं मनोबल वाढवत असतं. त्यामुळं हे ध्वज अ, आपल्या घरावरती लावावा. जिथं जिथं आपल्या अ, सार्वजनिक ठिकाणावरचे ध्वजसुद्धा कुठं जुने झाले असतील, फाटलेले असतील, तर आपण आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परत त्या ध्वज आपण नवीन लावून आपल्या ध्वजाचा आपण सन्मान करावा. या ठिकाणावर मी सगळ्यांना आव्हान करतोय की ठीक सात वाजता श्रामणेर प्रशिक्षण केंद्रापासून अ, पासदगाव नेरली मार्ग, त्याच्यानंतर अ, तरोडा नाका, राज कॉर्नर, फुले मार्केटपासून, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यापासून, नियोजित तथागत भगवान बुद्धाच्या जागेपासून शिवाजीनगर मार्गे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत जाऊन या महाधम्मध्वज महापदयात्रेचा समारोप होणार आहे. तर लाखोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं आपण सहभागी व्हावं. सर्वांचं मंगल हो.
या निमित्तानं कोण कोण येणार आहे प्रमुख अतिथी म्हणून?
आंबेडकरी चळवळीतील सर्व ज्येष्ठ आमची नेते मंडळी, आपले युवा नेते मंडळी, पत्रकार अ, संघ, अनेक भिक्षू संघ उपस्थित राहणार आहे. समस्त बौद्ध समाज असेल, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी सर्वजण यामध्ये सहभागी होणार आहेत. अ, आणि आपण सुद्धा सर्वांनी त्यामध्ये पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून सहभागी व्हावं.